या नवरात्रामध्ये आपले कोरेगावचे निलेश बर्गे यांनी म्हणून ही पुसेगावची जी यात्रा आहे, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारी यात्रा, ही यात्रा संपूर्ण या ठिकाणी आज निलेश बर्गे यांनी मंदिरामध्ये.
हां मित्रांनो, आपण सध्या आहोत परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुसेगावच्या सुवर्णनगरीमध्ये. येत आहेत परमपूज्य सद्गुरू सुंदरगिरी महाराज. महाराज नमस्ते.
नमस्ते, नमो नारायण, रामकृष्ण.
नमो. काय सांगाल, या वर्षीचा नवरात्रोत्सव जरा आगळा वेगळाच आहे. मोठ्या संख्येने महाराष्ट्रभरातून भाविक या ठिकाणी येत आहेत.
नाही, या ठिकाणी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या पुण्यनगरीमध्ये गेले अनेक वर्षापासून पुसेगावचे सर्व आमचे मंडळ जे आहेत, तरुण मंडळ, हे चांगल्या पद्धतीनंच या ठिकाणी गावामध्ये अनेक चालते देखावे, हलते देखावे अशाप्रमाणे नवरात्र उत्सव साजरा करत असतातच. परंतु यावर्षीही वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक मंडळांनी लाईटचा देखावा असेल, इतर देखावे आहेत, आपल्या हलता देखावे म्हणा, कथारोपण देखावे आहेत म्हणा, त्याचप्रमाणे या ठिकाणी विशेष म्हणजे आज या नवरात्रामध्ये आपले कोरेगावचे निलेश बर्गे यांनी म्हणून ही पुसेगावची जी यात्रा आहे, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारी यात्रा, ही यात्रा संपूर्ण या ठिकाणी आज निलेश बर्गे यांनी मंदिरामध्ये देखावा केलेला आहे.
हां जो जो आपला तब्बल मला वाटतं दहा ते पंधरा दिवसाचा सगळा जो यात्रा काळ असतो, पिरियड असतो, त्या सगळ्याचं मांडणी केली म्हणजे सुरुवातीपासून ते अगदी शेवट होण्यापर्यंत दहा ते पंधरा दिवस जात असतात.
हो हो, जात असतात.
तर बाबा काय वाटतंय, प्रत्यक्षामध्ये भारतातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणून ज्या यात्रेला ओळख आहे ती म्हणजे श्री सेवागिरी महाराजांचा यात्रा उत्सव, तो सगळा देखावा हुबेहूब त्याच पद्धतीने पद्धतीने मांडला.
बर, त्याच पद्धतीने अगदी.
एक जिवंतपणा आलाय का मंदिर परिसरामध्ये?
हो हो, जिवंतपणा.
हा
कारण ही यात्रा जी असते प्रत्येक म्हणजे वेगवेगळे या ठिकाणी आम्ही उत्सव हा महाराजांचा रथोत्सव साजरा करत असताना सुरुवातीपासून झेंड्याने सुरुवात होते. जो आपला धर्माचा झेंडा आहे, धर्माचा झेंडा ज्या ठिकाणी यात्रास्थळ असतं आपलं, त्या ठिकाणी झेंड्याने सुरुवात करत असतो. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी क्रिकेटचे सामने भरवले जात असतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाडी शर्यतीच्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये संपूर्ण असणारा हिंद केसरी म्हणून जे मैदान आहे ते पुसेगावचं, ते या ठिकाणी प्रत्यक्षात त्यांनी या देखाव्यामध्ये उभा केलेला आहे.
देशातलं हिंद देखावा केला पलीकडं.
हा अगदी फार छानपैकी उभा केलेला आहे. जे महाराष्ट्रामध्ये कृषी कुस्ती जे आहे त्या कुस्तीचं सुद्धा अगदी या ठिकाणी देखावा उभा केलेला आहे.
हा
त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही हा ग्रामीण भागातली यात्रा असल्यामुळे शेतकरी वर्ग या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यांना एक नवीन नवीन विज्ञान विज्ञान तंत्रज्ञानातून शेती करण्यासाठी या ठिकाणी राज्यस्तरीय आम्ही सेवागिरी कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करत असतो. अशा वेगवेगळ्या माध्यमातून ही आपली जे खिलार जनावर आहेत आपली ती खिलार जनावरचं या ठिकाणी मी प्रदर्शन भरवलेलं आहे बघा तिथे ते.
खिलार प्र प्रदर्शन आहे देशातलं देशातलं सगळ्यात उत्कृष्ट खिलारचं प्रदर्शन पुसेगावमध्ये जातीवर.
हां, खिलार प्रदर्शन या ठिकाणी जातीवंत खिलार असणार आपलं या ठिकाणी. परत जातीवंत गाई सुद्धा, कारण ज्यांच्या पोटी हे खिलार जन्माला येते ते गाई सुद्धा आपल्याला काहीतरी त्याला बक्षीस देण्याकरता ती गाय जिवंत राहावी या दृष्टिकोनातून गाईलाही मी पारितोषिक देत असतो आणि बैलालाही त्या ठिकाणी पारि पारितोषिक देत असतो.
हां, आणि त्यानंतर म्हणजे हे सगळे भाविक आहेत, भारतभरातून भाविक येत असतात. त्यानंतर सगळ्यांना ओढ असते ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवाची.
रथोत्सवाची महाराजांच्या ते
देशातलं सगळ्यात मोठं सुंदर असं महाराष्ट्रातलं हे रथोत्सव सोहळा असतो. सर्वसामान्यांपासून ते दिग्गजातल्या दिग्गजांपर्यंत भक्त भाविक या रथोत्सवाला हजेरी लावतात. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, या ठिकाणी सेवागिरी महाराजांचे अनुयायी जे असतात, भक्तवर्ग असतो, हे संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी दर्शनाला महाराजांच्या संजीवन समाधीवरती नतमस्तक होत असतात. त्यांच्या मनातल्या अडीअडचणी संकट काही ठिकाणी बोलत असतात प्रपंचातली, आणि त्याची पूर्तता झाल्यानंतर महाराज या ठिकाणी येऊन रथोत्सवाला जे आपण बघत असतो की नोटाचा हार आहे ते करोडो रुपयाचे नोटाचे हार या रथाला बांधले जातात.
दान फार मोठ्या प्रमाणावरती येतं.
हां, हे माणसांच्या, लोकांच्या, भाविकांच्या मनातल्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतरच लोक या ठिकाणी यात्रेला येऊन त्याची नवसाची पूर्तता करत असतात आणि ते महाराज खऱ्या तर नवसाला पावणारी सेवागिरी महाराज आहे ती. त्यामुळं त्या रथावरतीच जे येणारा निधी आहे त्यातूनच ही आमची संपूर्ण जी यात्रा जी असते यात्रेचा संपूर्ण खर्च ही कोणाकडून वर्गणी वगैरे काढून नाही, तर ही संपूर्ण येणारा खर्च जे आहे यात्रेचा आणि देवस्थानाचा वार्षिक जो खर्च आहे आम्ही येणाऱ्या उत्पन्नातून हे संपूर्ण करत असतो.
हां हां,
त्यामुळे ही नियोजन असतं ते संपूर्ण ग्रामस्थ, देवस्थानचे विश्वस्त, तरुण वर्ग सगळा याप्रमाणे नेटक्याप्रमाणे हे नियोजन सगळं करत असतो.
हा सगळा देखावा पाहिल्यानंतर काय वाटतंय?
येणाऱ्या आता या ठिकाणी जे येतात आसपासच्या जिल्ह्यातले लोक या ठिकाणी बघण्याकरता येत आहेत, त्यांना बघितल्यानंतर खूप आनंद वाटतो की यात्रा ही अशीच असते.
हां, बरोबर
कारण हे प्रदर्शन पाहिल्यानंतर बाबा हे सगळं त्यांच्या डोळ्यासमोर सगळं चित्र उभं राहतं, हे सगळं जिवंत चित्र, जिवंत देखावा.
बरोबर, जिवंत जिवंत देखावा.
हे आता कृषी प्रदर्शन हे बाबा बरोबर आहे, कृषी प्रदर्शन असते, बैलगाड्या शर्यती याप्रमाणे असतात संपूर्ण. या ठिकाणी पुन्हा महाराजांचं मंदिर आहे, रथोत्सव आहे, खेळणे पाळणे आहेत, हे संपूर्ण व्यापाऱ्यांची लाईन आहे म्हणा.
हां हां,
अगदी ही पाहिल्यानंतर माणसाला संपूर्ण यात्राच डोळ्यासमोर उभा राहते.
आता सबंध हिंदुस्थानला एका गोष्टीची ओढ लागली ती म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा यात्रा उत्सव आणि त्या यात्रा उत्सवामध्ये पार पडणारा रथोत्सव असेल, अनेक कृषी प्रदर्शन, वेगवेगळे जे तुमचे उपक्रम आहेत ते असतात.
वेगवेगळे
त्यातलं सगळ्यात ओढी ओढ लागणारं म्हणजे ते म्हणजे हिंद केसरी पुसेगावचं मैदान.
हिंद केसरी मैदान मैदान बरोबर आहे.
काय सांगाल कशा पद्धतीने? आम्हाला एक सोशल मीडियावरती एक फोटो पाहायला मिळाला, पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाची बैठक एक पार पडली आणि आता बैठका सुरू होणार आहेत. काय सांगाल कशा पद्धतीने हे मैदान होईल?
नाही, आता जवळजवळ तीन महिने अजून यात्रेला आपल्याला टाइम आहे.
हा,
आमची यात्रा गेल्याच आठवड्यामध्ये नवर तरुण पिढीला घेऊन पहिली आमची बैठक झाली की जागेचा प्रॉब्लेम महत्त्वाचा म्हणजे ज्या ठिकाणी, कारण जवळजवळ तीन साडेतीन चार लाख लोक येत असतात ही यात्रा बैलगाडी शर्यती पाहण्याकरता, आणि त्यांना तिथं त्यांची वाहनं लावण्याकरता, बाकीचं हां बाकी छोटे मोठे व्यावसायिकवाले म्हणा आणि संपूर्ण शर्यती पाहण्याकरता एवढ्या मोठ्या संख्येने येत असतात, तर त्यांचं नेटकं नियोजन झालं पाहिजे, त्यांना कुठं त्रास होता कामा नये, अशा दृष्टिकोनातून एक आपल्या स्थळ बघण्याकरता आम्ही पहिली मिटिंग घेतलेली आहे.
हा बरोबर आहे. पाहण्याकरता पार्किंगच्या
आणि या ठिकाणी कुठल्या प्रकारचं जे आपण नियोजन आपले तर गेल्या तर वर्षी ऑनलाईनवरती बा बा अकराशे नव्याण्णव गाडीचं जवळ दोन दिवसामध्ये बुकिंग झालेली होती. कारण प्रत्येक हौशी बैलगाडी बैल सांभाळणाऱ्याला वाटतं की पुसेगावच्या शर्यतीमध्ये आपल्याला सहभाग झाला पाहिजे, तिथं गेलं पाहिजे आपल्याला, तिथं आपला नंबर मिळाला पाहिजे आपल्याला, अशी प्रत्येक बैलगाडीवाल्यांची तिथं त्या ठिकाणी इच्छा असते.
काय सांगाल, ह्या वर्षी किती गाड्यांची नोंद होईल अंदाज?
या गाड्या मस्त भरपूर नोंद होती तेव्हा, परंतु आपल्याला एका दिवसामध्ये हा संपूर्ण खेळ पार पाडायचा असतो, त्यामुळे आपल्याला जास्त करायचं जास्तीत जास्त अकराशे नव्याण्णव बाराशेच गाडी ना, याच्यापेक्षा आपण जास्त घेऊ शकत नाही.
हा संपूर्ण बरोबर आहे, बरोबर. बाराशे धरा
कारण सकाळी साडेसातला आम्ही ज्यावेळी चालू करतो त्यावेळेला संध्याकाळी सहापर्यंत आपल्याला तो फेरा पूर्ण होऊन फायनलचा फेरा होत असतो.
पूर्ण बरोबर आहे,
जर याच्यापेक्षा आपण जर गाड्या घेतल्या तर ते आपल्याला त्रासदायक आहे आणि पुन्हा एवढी संपूर्ण यंत्रणा राबवायला दुसऱ्या दिवशी आपल्याला ते शक्य नाही, कारण का दुसऱ्या दिवशी रथोत्सव असतो, बैल कुस्त्याच फळ असतो ना, कारण आपला एकही दिवसाचा मोकळा नाही की पहिल्या दिवसापासून अगदी अकराव्या दिवसापर्यंत प्रत्येक दिवशी एक दोन एक दोन दोन आपले कार्यक्रम आहेत.
शक्य रथोत्सव बरोबर आहे. आणि आता
त्यामुळे
हा सगळा देखावा पाहिला, ज्यांनी हा देखावा तयार केला त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही ते माझ्या समोरच उभा राहिलेले ते निलेश बर्गे म्हणून आहे ती, यांनी सुरुवातीला त्यांच्या घरामध्ये एक त्यांनी हा देखाव छोट्या प्रमाणात नियोजन केलं होता. त्यांनी आम्हाला बोलवलं की महाराज असं असं आमचे चेअरमन साहेबांना आम्हाला बोलवलं की बाबा देखाव आपली यात्रा केलेली जरा बघायला या, तुम्हाला कसं काय वाटतं बघा. म्हणजे आम्हाला यात्रेत ते प्रसन्न वाटलं, छानपैकी देखाव वाटला, हुबेहूब आम्हाला यात्रेचा देखाव वाटला. म्हणून आम्ही त्यांना सांगितले नवरात्रामध्ये आपण हा संपूर्ण देखाव त्या ठिकाणी आणखीन याप्रमाणे यात बदल करून थोडासा प्रशस्त पद्धतीनं, कारण या ठिकाणी अनेक लोक बाहेरचे येत असतात, त्यांना ते पाहण्याकरता हा देखाव आपण उभा करूया म्हणून त्यांनी सांगितलं पद्धतीने.
आता आपण वळूयात मित्रांनो, <clears throat> ज्यांनी हा देखावा सादर केला ते बर्गे साहेब आहेत. बर्गे साहेब, प्रयत्न पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा, परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव निलेश बर्गे, कोरेगावचा आहे मी.
बर
गेले वीस वर्ष मी गणेश उत्सवामध्ये घरगुती देखावा आपल्या घरामध्ये दरवर्षी वेगळा काय विषय असतो. गेले दीड वर्ष आमचा डोक्यात होतं की काय तर म्हणजे सेवागिरी मंदिराचं आपण रथोत्सव साजरा करायचा, असं गेले दीड वर्ष आमचं नियोजन. आणि गेले दोन महिने आम्ही पूर्ण आमचं कुटुंब, आमचा भाचा, आम्ही सगळे एकत्र येऊन गेले दोन महिने आपण हे सगळं तयार करतो.
बर तर आता दोन महिन्यापासून ही तयारी सुरू झाली, पहिली सुरुवात कशी केली?
सुरुवात काय झाली, आपण आता थर्माकोल बंदी आहे त्यामुळे आपण फोमशीट वापरतो.
हा बर
मग फोमशीटपासून आपण पहिल्यांदा सगळी घरं तयार करून घेतली, मंदिर तयार झालं, नंतर त्याचं पेंटिंग झालं, नंतर त्यामध्ये घरामध्ये काय काय छोट्या छोट्या वस्तू लागतात, त्यामध्ये बाबा सिंटेक्स टाकी आहे, सोलर सिस्टीम आहे, त्याला पूर्ण जो पेंट आहे, जो कलर आहे त्याचं काम आहे.
हा बरोबर आहे.
किंवा बाबा गावामध्ये मी मंदिर बघायला आलो, त्यावेळेस मंदिराचे फोटो नेले, महाराजांना भेटलो, महाराजांना सांगितलं पण मी की मी असा असा देखावा करतोय, पण त्यांना असं वाटलं म्हणजे त्यांना माहीत नसेल की म्हणजे एवढी मोठी कल्पना असेल मी असं एवढं करणार आहे.
हम्म.
आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं हुबेहूब मला एक गणपती बाप्पाच्या आणि सेवागिरी महाराज आशीर्वादाने एक चांगली ऊर्जा मिळाली.
निश्चितच तुम्हाला परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटेल.
आणि
हे सगळं हा सगळा जिवंत देखावा सादर करत असताना तुम्हाला कुणी कुणी कशी मदत केली?
नाही माझ्या माझ्या मिसेस गौरी बर्गे होत्या, माझी कन्या होती सिद्धी, माझा भाचा होता सिद्धेश चव्हाण, माझा मुलगा होता सिद्धार्थ बर्गे, आमच्या ताई होत्या. सगळ्यांनी आम्ही चार पाच जणांनी मिळून आपण ते सगळं घरगुती सगळं केलेलं आहे, सगळं आपण घरी तयार केलेलं आहे, त्यातलं बाहेरचं काही नाही.
घरी घरी तयार. ज्यावेळेस देखावा तयार झाला <clears throat> त्यानंतर ना आता नवरात्र उत्सव चालू झाला, त्यानंतर ना भाविक यायला लागले, पाहायला लागले, त्यावेळेस मनामध्ये काय वाटत होतं तुम्हाला?
खूप खूप मोठा आनंद. म्हणजे आपण हा देखावा पूर्वी आपल्या घरामध्ये ठेवला गणपतीच्या समोर,
हां
मर्यादित माणसं
गौरी गणपतीमध्ये.
हां मर्यादित ठेवला.
हां, त्यामध्ये थोडेसे ते एक दोन आयटम कमी होते. महाराजांचाही आग्रह होता की आपण बैल बाजार करूया, घरात थोडी जागायचा अभाव असल्यामुळे आपण बैल बाजार तर केला नाही.
हां हां
मग महाराज म्हणाले की बैल बाजार करू, अजून काय तुम्हाला वाढवता येते का बघा.
बैल बाजार म्हणजे यात्रेची खरी शोभा हाय की नाही?
हो, खरी शोभा. तिथं मला थोडंसं बंधन होतं जागेचं, त्यामुळे आपण ते हे केलं नाही.
हां
पण खूप तिथं पण आमच्या घरी पण गेले वीस वर्ष आपण दरवर्षी काय तर वेगळं करतो घरगुती.
हं.
कमीत कमी आठ ते दहा हजार लोक आमच्या घरी पण भेटून गेली.
बर.
आणि इथं तर खूप मोठा प्रसिद्ध म्हणजे प्रतिसाद मिळाला की अख्खं पुसेगाव आलं, बा आजूबाजूचे लोक, जिल्ह्यातून लोक.
हां
जिल्ह्यातले लोक.
सगळ्या हुबेहूब तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी मांडलेल्या आहेत.
हां, टोटल.
हॉटेल असेल, पाळणा असेल, त्यानंतर महत्वाचा घटक म्हणजे हा रथोत्सव असेल.
हां,
रथोत्सवाच्या जो रोड आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या रोडला बरोबर त्याच पद्धतीने मांडलंय.
बरोबर.
जी आजूबाजूला रेती, ती ही रेती कुठली आहे?
हे रेती नाही, हा भुस्सा आहे, हा भुस्सा आहे.
भुसा आहे, पण रेती वाटते ती.
नाही नाही, हा भुस्सा चाळून आम्ही घेतलाय.
बर, लाकडाचा भुसा आहे.
हा भुस्सा आहे, लाकडाचा भुस्सा आहे, हा कलर केलाय.
हा, आणि हा कलर दिलेला भुसा आहे,
ह्याच्यावरती आपण साधा आपला बुक्का टाकलाय.
बुक्का टाकलाय. बर, सगळं टाकाऊ टाकाऊ वस्तू किंवा मिळणाऱ्या वस्तू.
सगळं आपलं म्हणजे मिळणाऱ्या वस्तू असतात, टाकापासून हा सगळ्या मिळणाऱ्या वस्तू, कमी पैशात मिळणाऱ्या वस्तू.
आणि सगळ्यात म्हणजे अख्ख्या देशाचं लक्ष असतं ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं हिंद केसरी पुसेगावचं मैदान.
हो, त्यामध्ये आपण बकासूरपासून मथुर आहे, बकासूर आहे, रायफल आहे, राजा आहे, सगळी जेवढी जेवढी तुमची फायनलची बैल आहेत <laughs> तेवढा अभ्यास केला आपण, त्यामुळं आपण ते जेवढं.
हा हा तुमचे तुमचे पण चांगली पाटणाव दिसते. अभ्यास केला. बैल बाजार सुद्धा हुबेहूब दाखवलाय तुम्ही.
हो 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 हो.
बैल बाजार असेल बसलेली,
हे मुलं छोटी छोटी पाळण्यावर बसली, हा मोठा पाळणा आहे, फॅमिलीमध्ये बसली, कुस्तीचं मैदान आहे, कृषी प्रदर्शन आहे,
त्यानंतर कुस्तीचा आखाडा असेल, कुस्तीचा आखाडा असेल, राज्य राज्यस्तरीय श्री सेवागिरी कृषी प्रदर्शन आहे. त्यानंतर ज्या मोठ्या मोठ्या वास्तू ज्या आजूबाजूला आहेत त्या त्याच पद्धतीने मांडण्यात आलेल्या आहेत.
स्व स्वतः महाराजांचा, सुंदरी महाराजांचा पण आपण मूर्ती तयार केलेली आहे.
रथोत्सव मूर्ती तयार केली छोटे.
पै छोटे छोटे त्या पैसे सगळं म्हणजे तुम्ही बारकाईनं बघा सगळं.
टोटल किती सगळे टोटल किती प्रोजेक्ट आहेत ह्यातले? ह्यात डिवायडेशन केलं असेल, किती प्रोजेक्ट आहेत तिथे?
कमीत कमी आठ दहा प्रकारचे आपण हे मांडून ठेवले आणि जवळजवळ साडेतीनशे ते चारशे मूर्ती आपण तयार केल्यात.
हां
आपण चारशे मूर्ती आहेत.
हां चारशे चारशे मूर्त्या तयार केलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्याला खर्च किती झाला?
सरासरी ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये गेले.
एवढ्याला ह्या देखाव्यामध्ये.
पैशापेक्षा काय आहे, एक वेगळी कला आहे, त्याची किंमत होत नाही पैशात.
हां, वेगळी कला आहे. आणि एवढं महाराजांच्या दरबारामध्ये तुम्ही तुमची कला सादर करताय, पैसे विचारण्याचं कारण म्हणजे तरी टाकाऊ जरी वस्तू असल्या तरी त्याला योग्य पद्धतीने मांडायचं असेल तर त्याला तेवढं आर्थिक हे लागतंय.
हा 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 शंभर टक्के. हो हो. आता हे जे कपडे आहेत, हा हे जे कपडे वगैरे आहेत ते आमच्या मॅडमनी सगळे केलेत.
हां हां
हे जे आहे, हे जे हां महिलांसाठी जी खरेदी असते आपली यात्रेमध्ये ती सगळं आपण राखीपासून तयार केली.
हां आर्ट आहे ते हां हां हं.
किंवा हे कोणतीही वस्तू पन्नास रुपये वगैरे असते.
अगदी लिंबू सरबतचा गाडा, पाणीपुरी, सगळं.
लिंबू सरबतच्या गाड्यावर छोट्या छोट्या बाटल्या बघा, वडापावच्या गाडा असो कुठला असो, छोट्या छोट्या जार आहेत.
हां, म्हणजे तुम्ही सेवागिरी महाराजांचा यात्रा उत्सव जो असतो तो सगळा जिवंतपणे मांडलेला आहे.
जिवंत हो, जिवंत जिवंत खूप छोटे छोटे बारकावे आहेत.
हां हां
छोटी छोटी तर आंबोळी बघा, म्हणजे हे जे आहे सगळ्या गोष्टी ह्या खूप बघण्यासारख्या आहेत.
हां आंबोळी बरोबर,
चप्पल बघा, चप्पल छोटे आपण तयार केलेत, पर्स आहेत, केरसून आहेत, केरसून तयार केलेत.
चप्पलचं पण सेम सेम तसेच पर्स आहेत केरसुनी. तसंच त्या त्याच पद्धतीने संपूर्ण उभे मांडलंय. तर काय आता महाराजांकडे काय मागणी केली
नाही नाही सगळ्यांना आपली आमच्या सगळ्या परिवाराला सुखात आनंदात भरभराट, बाकी काय
बाकी काय, आणि अजून पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल आम्हाला?
आणि इथून पुढे अजून अ, ह्याच्यापेक्षाही जोरात अजून
देऊ गायला माईक देऊ.
हा द्या हातातच हातातच द्या.
चांगले डेकोरेशन व्हायची संधी मिळावी.
बरोबर.
आणि महाराजांच्या आशीर्वादाने इथून पुढे अजून अ, पुढच्या वर्षी डेकोरेशन ब बनवायची कला आम्हाला अवगत व्हावी.
बरं बरं, एवढीच इच्छा व्यक्त केलेली आहे.
हो हो हो.
तुम्हाला परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद निश्चितच भेटणार आहे.
हो हो हो.
मित्रांनो, निश्चित पुसेगावमध्ये तुम्ही आला तर नवरात्र उत्सव चालू आहे, अतिशय सुंदर असा गावच्या यात्रा उत्सवाचा देखावा, जो जिवंत देखावा अतिशय म्हणजे एक ना एक बारकावे केलेले आहेत त्यातले, अतिशय सुंदर असा देखावा आहे. मला तर वाटत नाही की असा इतका सुंदर देखावा आजपर्यंत तुम्ही कुठे पाहिला असेल. तर निश्चित नवरात्र उत्सव चालू आहे, या उत्सवाच्या आतमध्ये तुम्ही पुसेगावला भेट द्या, त्यानंतर परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं दर्शन घ्या, त्यानंतर आई तुळजाभवानीचं दर्शन घ्या आणि निश्चित हा देखावा पहा. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.